आमचे शेतकरी आमची शान. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री आपल्या शेतकऱ्यांना सर्वोत्तम गुणवत्तेच्या सेवा प्रदान करण्यासाठी अहोरात्र काम करत आहे. आमचे ध्येय आमच्या शेतकऱ्यांना 100% समाधानाची हमी देणे आहे. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीचे उत्पादने वापरल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांचे काय म्हणणे आहे ते ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर भड, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीज कडून आलो आहे. आज आपण पडसोडा या गावी श्री प्रगतिशील शेतकरी भगवान काका काने यांच्याकडे आलेलो आहो. त्यांनी केळी मध्ये ते उत्पादन घेत आहेत, तसेच त्यांचा संत्रा आहे आणि ते जवळपास 3 ते 4 वर्ष झाले आपल्या कंपनीचे प्रोडक्ट न्यूट्रीग्रो, संजीवनी आणि ग्रो ग्रीन नाईल हे वापरत आहेत. त्यांना अप्रतिम रिझल्ट आहेत. ऑर्गेनिकमध्ये त्यांचा चांगला इंटरेस्ट आहे आणि ते ऑर्गेनिक शेतीकडे वळलेले आहेत. तसेच त्यांचं हे म्हणणं आहे की ऑर्गेनिक शेती हे काळाची गरज आहे. तर त्यांना काय रिझल्ट आले, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी भगवान रामदास काने, राहणार पडसोळा.
मोबाईल नंबर सांगा आपला.
मोबाईल माझा नंबर आहे 9970387645.
तुम्ही आमच्या कंपनीचं संजीवनी वापरलं, याची माहिती तुम्हाला कुठनं भेटली?
हां. हां, तर मला लक्ष्मण भाऊ भड भड म्हणून आहेत साहेब, त्यांनी मला माहिती दिली.
हो. अच्छा.
याबद्दल आज ती 4-5 वर्ष झाले मी त्याचा यूज करत आहो.
अच्छा.
ग्रोग्रीन नाही आणि बाकी बाकी प्रॉडक्ट सर्व संजीव वगैरे सर्व वापरत आहे.
बरं. संजीवनी संजीवनी तुम्ही हे कशा कशात वापरलेलं आहे आजपर्यंत?
तर मी माझ्या केळीवर वापरतो, त्यानं संत्र्यावर वापरले आणि तुरीवर पपी.
बरं, संत्र्यावर काय रिझल्ट आहेत तुम्हाला?
संत्र्यावर मला असं वाटलं की माझे माझे झाडं जे आहेत, संत्र्याचे झाड त्याच्या अगोदर काही फुटत नव्हते, त्यामुळे बाग येत नव्हती.
हा.
त्यामुळे मी त्यांच्या ते संजीवनी वापरली, त्या वर्षापासून माझी बाग येणं चालू झाली.
किती वर्ष झाले बाग बंद होती तुमची?
माझी बाग 4 वर्ष 5 वर्ष झाले बंद होती.
अच्छा.
हा, त्यानंतर मी ग्रोग्रीन वापरलं, त्यानंतर माझी बाग एकदम सुरळीत सुरू सुरू झाली.
बरं, खताचा जे आपल्या कंपनीचं ग्रोग्रीन 9 आहे, आपण खत वापरलं, खत आपण संत्र्यासाठी वापरलं, केळीसाठी वापरलं, याच्यात काय बदल काय जाणवला तुम्हाला?
हा. हा. बदल बदल असा झाला की जे आपण पहिल्यांदा ते पीक घेत होतो, बाकी जे आपले हे नैसर्गिक हे लावून आपण जे घेत होतो रासायनिक खत, त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट जास्त चांगले वाटले. आणि त्यामुळे कसं झालं की मी ते रासायनिककडे माझा कल कमी झाला आणि आता मी फक्त ग्रोग्रीन 9, संजीवनी याचाच वापर करत आहे.
अच्छा, आणि आता केळीसाठी तुम्ही याची ड्रिंचिंग केली, फवार केली का ड्रिप सोडलं?
हां, तर आता मी फवारणी केली, ड्रिचिंग केलं, ड्रीपमधून नाही सोडलं आता, ड्रिपमधून सोडत आहे.
अच्छा, ड्रिप टाकली नाही. किती किती दिवसाची केळी झालेली आहे काकाजी तुमची?
माझी 3 महिन्याची केळी झालेली आहे. हा.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की या केळीवर आपल्या कंपनीचं ग्रो ग्रीन 9 खताचा यांनी वापर केलेला आहे. पहिल्या डोसमध्ये किती बॅगा वापरल्या होत्या?
त्याला म्हणजे 11 11 वापरल्या होत्या.
11 बॅग वापरल्या होत्या. आणि आपल्या जे कंपनीचे प्रोडक्ट आहेत हे तुम्हाला प्रत्येक कृषी सेवा केंद्रावर अवेलेबल आहेत. काकांनी श्री संत कृपा टुनकी इथून हे आपलं खत आणलं होतं, त्यांना अप्रतिम रिझल्ट आले. तसे संजीवनीची सांगा काकाजी, संजीवनीबद्दल तुम्ही पोंगे भरले.
हा, संजीवनी पोंगे भरले, त्यानंतर मी त्यांचे पोंगे भरले, त्याची डबल डबल फवारणी केली. हा, त्यामुळे मला असा एक चांगला रिझल्ट वाटला, कारण पोंगे त्यावेळेस पहिले सुरुवातीला जे होते त्यावेळेस पोंगे असे असे म्हणजे बारीक बारीक होते आणि लटकले होते. आता ते पोंगे सरळ झाले आहेत आणि एकदम पिकाची धारणा चांगली दिसत आहे.
अच्छा, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता संजीवनीबद्दल?
बाकी बाकी शेतकऱ्यांना मी हेच सांगू शकतो की संजीवनी जी आहे एकदम चांगले हे आहे, ते प्रॉडक्ट आहेत. आणि दुसरी गोष्ट ते ग्रोग्रीन 9 आहे, हे पण सुद्धा चांगलं आहे. तुम्ही वापरा. तुम्ही याच्याकडे रासायनिक न वापरता तुम्ही याच्याकडे वळावा असं माझी इच्छा आहे.
ऑर्गॅनिक कडवळ अशी. तर बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, केळी तुमच्या समोर आहे. काकाजी ते ज्यांनी जे वापरलं आहे ते काकाजी आपल्या समोर आहेत. आपण त्यांच्याचकडून केळीचे रिझल्ट जाणून घेतले. अप्रतिम रिझल्ट आलेले आहेत. तर आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचे प्रोडक्ट हे तुम्हाला प्रत्येक दुकानावर अवेलेबल आहेत. आपला टोल फ्री क्रमांक आहे त्याच्या, तसेच आपलं एक यूट्यूब चॅनल आहे, आपण त्याला अवश्य भेट देऊ शकता. नमस्कार.
आजच पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क साधा आणि आपल्या शेतासाठी सर्वोत्तम गुणवत्ता अनुभवण्याची संधी घ्या. आमचे उत्पादने तुमच्या शेतीच्या उत्पादनात अधिक चांगले परिणाम देतील. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्याशी थेट संपर्क साधा. पूर्वी ॲग्रो इंडस्ट्री, आपल्या शेतीसाठी विश्वासार्ह साथीदार.